गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
तर आज शनिवार आहे आणि आज गणपती विसर्जन आहे. तर गणपती विसर्जनाला आज आम्ही चाललेलो आहे मंदिरमध्ये. तर गणपती विसर्जन 9 वाजता स्टार्ट होणार होतं, आम्ही ऑलरेडी लेट आहे. तर गणपती विसर्जन इथे कसं होतं, कुठे गणपती घेऊन जातात विसर्जनासाठी, ते सर्व व्हिडिओ तुम्हाला याच्यापुढे पाहायला मिळेल आता. तर चला मग गणपती विसर्जनासाठी जाऊया. ओके कंपनी, कोमल तुला काय <laughs> एक्साइटमेंट काय आहे?
कंपनी, मी एक कंपनीचे.
माझी कंपनीच आहे ना.
हा, बरं.
तुला काय एक्साइटमेंट?
मला एक्साइटमेंट आहे ते डान्स करायचं आता ढोल ताशाच्या ह्याच्यावर.
अच्छा डान्स. अच्छा, त्याच्यासाठी तू व्हाईट ड्रेस घातलेला आहे का? हां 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 हां.
हा, आम्ही ठरवलंय सगळ्या लेडीजने व्हाईट ड्रेस घालायचा आहे, नथ घालायची आणि गॉगल पण घालायचं. तर सोबत घेतलंय मी गॉगल.
अच्छा अच्छा अच्छा, चालेल, चला चला भेटूया.
आता भेटू तिकडे.
काय चालू झाले गणपती बाप्पा
आज आपण इथे स्वरयात्रा आर्टिस्ट असोसिएशनचे आधारस्तंभ सौ पल्लवी संखे यांचा सत्कार करणार आहे.
मोरया मोरया.
Bye bye Ganpati Bappa, Mangalmurti. चला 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 चला. आता गणपती विसर्जन त्या साईडला बोटीत नेतात ते ना तिकडे. बघा सगळेजण तिकडे गेले. मुलांना पाठवायचे का नाही पाठवायचं भाऊजी? नको ना, इथपर्यंतच दे. आंटीला दे आधीच, थांब, आंटीला दे.
Wait wait wait,
मुलांना नको का?
अलाउड नाही इकडे मुलांना. तुम्ही जाणार असाल, ऐका, त्याला हात पकडणार तर जावा.
हा चालेल, चला आधीच हात पकडते. आता बोटीत ठेवतायत गणपती आणि मग विसर्जन करणार.
मोरया. तिथंच ठेव कोमल. सॉरी. ठेव ठेव कोमल तिथे.
प्रेम पडे ना आम्हाला. बाय बाय, गणपतीचा जय जयकार. मोरया मोरया मोरया. गणपती बाप्पा मोरया.
लवकर या.
मिडलला जाऊन ते वजन जास्त काही नाही, बाप्पा आहे बरोबर.
अयला काय चाललंय काय तो?
बसायचंय त्याच्यात?
बसूया.
ह्याच्यात बसायचंय का तुम्हाला?
नको, तो जास्त चढवतोय.
मोरया मोरया गिरिजात्मज मोरया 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 सिद्धिविनायक मोरया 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 बल्लाळेश्वर मोरया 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 एकदंताय मोरया.
तर सकाळी 9 वाजल्यापासून निघालो आम्ही आणि आता वाजलेत 2:45. तर खूप उशीर झालाय. नाश्ता वगैरे करून निघाले होतो आणि तिथे वडापाव खाल्लाय आम्ही, कोल्ड्रिंक्स होत्या, पाणी होतं. छान गणपती बाप्पा विसर्जन झालेत. आता पुढच्या वर्षी येणार बाप्पा. सुभाष ॲक्च्युली मंदिरमध्ये परत गेलेत वाळू घेऊन. आपण वाळू ठेवतो आणि पुन्हा आरती होते ना मंदिरामध्ये, तर त्यासाठी जेंट्स लोक पुन्हा मंदिरात गेलेत आणि लेडीज आता घरी निघाल्यात आपापल्या. तर आदिश आहे माझ्यासोबत. तर आमचा अर्धा दिवस यामध्ये गेलाय आणि खूप वाईट वाटलं, दुःख झालं की गणपती बाप्पा एवढे 10 दिवस होते आणि एवढे छान कार्यक्रम झाले आणि एवढी मज्जा येत होती, एवढं आनंदी वातावरण होतं. पण आजचा हा दिवस आलाय आणि गणपती विसर्जन झालं. खूप आनंद आणि समृद्धी घेऊन येतील पुन्हा गणेश बाप्पा. तर भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी
लवकर या.